350 रुपये किलोपर्यंत रेट मिळाला होता आणि ह्या वर्षी मला 450 रुपयापर्यंत रेट मिळाला एका किलोला. मी माझे स्वतःचं बॉक्स आहेत एक एक किलोचे. 4 एकरमध्ये माझी 200 झाडं आहेत. 200 झाडांमागे मला 10 लाखाच्या दरम्यान उत्पन्न दरवर्षी मिळतं. नमस्कार, मी ज्ञानेश कुटे. माझं गाव गिरवली, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. ही माझी जांभूळ बाग आहे. या जांभूळ बागेमध्ये मी 2016पासून हार्वेस्टिंग घेतो आहे ॲज अ कमर्शियल. 2016, 2017 त्यावेळेस 1 टन, 2 टन आणि आज रोजी मी 6-7 टनापर्यंत माल याचा हार्वेस्ट करत आहे. जांभूळ शेतीकडे वळण्यामागचा उद्देश म्हणजे दिवसेंदिवस भारतामध्ये मधुमेहींची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि जांभळाला भविष्यात पण खूप मोठ्या प्रमाणात मागणी राहणार आहे. याचा मी आणि माझ्या वडिलांनी थोडासा विचार केला आणि जांभूळ शेती फार कमी प्रमाणात आहे आणि भविष्याला खूप मोठा आहे, कारण याची फळं खूप म्हणजे आयुर्वेदात त्याचं खूप महत्त्व आहे झाडाचं. थोडंसं माझ्या वेळेचा पण नाही का, थोडी नोकरी वगैरे असल्यामुळं झाडांकडं म्हटलं वेळ शक्य होतो ना होतो, म्हणून मी झाड लावायचा, जांभूळ झाड लावण्याचा निर्णय घेतला. आणि वर्षातून फक्त 1.5 ते 2 महिन्याचा हार्वेस्टिंग पिरियड असतो आणि 1.5 ते 2 महिन्यामध्ये चांगल्या प्रमाणात त्याचं उत्पन्न पण निघतं आणि मार्केटमध्ये याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळं जे शेतकऱ्याला जे पैसे पाहिजे ते याच्यातून पुरेशा प्रमाणात उपलब्ध होतात. कोकणमध्ये डहाणू आणि पालघर ह्या साईडला, डहाणू म्हणून पालघरला, डहाणू पालघर यामध्ये बहाडोली गावच आहे ऑलरेडी. ते बहाडोली गावामध्ये जातीवंत झाड आहेत आणि त्याच्या आजूबाजूला नर्सऱ्या आहेत. तर मी डहाणू एरियामधून ही जातीवंत झाडं आणलेली आहेत ही आणि याची जात बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठाने एकमेव सँक्शन केलेली ही जात आहे. सरासरी कमर्शियलला यायला सरासरी 6 वर्ष लागतात. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही प्लांटेशन करता तर चौथ्या वर्षापासून फळं चालू होतात, पण चौथ्या वर्षी ती पक्षी खाऊन जातात किंवा घरी खाण्यापुरती फक्त येतात. पाचव्या वर्षी थोडंसं प्रमाण वाढतं आणि कमर्शियल लेवलला तुम्हाला मार्केटमध्ये विक्री करण्यासाठी सरासरी 6व्या ते 7व्या वर्षापासून याचं फळं चालू होतात. जांभूळ हे पाण्याचं फळ आहे आणि एप्रिल, मे आणि जून या काळामध्ये याला खूप पाण्याची गरज असते. त्याच्यामुळं ज्या एरियामध्ये पाण्याची उपलब्धता आहे त्या ठिकाणी हे फळ येऊ शकतं. प्लस याला जी जमीन पाहिजे ती अशी पाणी निचऱ्याची जमीन पाहिजे, कारण याचा हार्वेस्टिंगचा जो टायमिंग असतो हा पावसाळ्यातला असतो. बागायत जमीनमध्ये आपण जर ह्याची फळ लागवड केली तर पावसाळ्याच्या काळामध्ये हार्वेस्टिंगला तुम्ही बागायत जमिनीमध्ये चिखल वगैरे होऊन हार्वेस्ट करायला त्रास होऊ शकतो. तेव्हा निचऱ्याची जमीन जर असेल, डोंगर उताराची जमीन असेल, खडकाळ जमीन असेल आणि त्यामध्ये मातीचं प्रमाण, मुरमाचं प्रमाण जास्त असेल तर त्या ठिकाणी ही झाडं चांगल्या प्रमाणात येतात. 30 बाय 30 याचं प्लांटेशन करणं गरजेचं आहे. पण सरासरी मी प्लॉटच्या याच्यानुसार तेवढं कमी प्रमाणात लावलं का जास्त माझी झाडं बसतील, जास्त उत्पन्न मिळेल. पण ज्यावेळेस झाडं वाढतात तर त्यावेळेस झाडं एकमेकाला टेकतात. त्याच्यामुळं हे 30 बाय 30 या प्रमाणाच्यापेक्षा जास्त, कारण त्याला पुरेसा सूर्यप्रकाश पाहिजे, पुरेशी खेळती हवा पाहिजे, त्याच्यामुळं 30 बाय 30पेक्षा जास्त प्रमाणात त्याचं प्लांटेशन केलं पाहिजे. झाडं कटिंग वगैरे करणं पण गरजेचं आहे. मला म्हणजे आता अडचणी येतात का हार्वेस्ट माल वर गेला का मग हार्वेस्टला त्रास होऊ शकतो. जांभूळ जे सीजन होतं हार्वेस्टिंगचं, तर कोकणामध्ये एप्रिलमध्ये जांभूळ चालू होतं. तिथलं उष्णता जी आहे, दमट वातावरण असतं, त्याच्यामुळं त्या ठिकाणी बहार लवकर येतो आणि फळ काढणी एप्रिलपासून सुरुवात होतात. आणि आपल्याकडं घाटमाथ्यावर सरासरी 10 ते 15 मे नंतर फळबागा चालू होतात जांभळाच्या. आणि मोस्टली ज्यावेळेस पहिला पाऊस येतो त्यावेळेस ती जास्त प्रमाणात मार्केटमध्ये येतात. म्हणजे जूनच्या फर्स्ट वीकपासून जांभूळ मार्केटमध्ये येतं आणि जास्तीत जास्त एक 10 जुलैपर्यंत हा सीजन असतो. म्हणजे जवळपास 1.25 ते 1.5 महिन्याचा आपला घाटमाथ्यावर जांभळाचा सीजन असतो. 2016, 17, 18 सालापर्यंत माझा खूप माल वायाला जायचा. म्हणजे अचानक बुवा आता फळ काढायचा वेळ आली आणि पाऊस आला तर फळांचं ड्रॉपिंग व्हायचं, फळांचं नुकसान व्हायचं. मग याच्यासाठी काय करायचं? मग अशा मालाचा मी ज्यूस बनवतो, म्हणजे सेकंड वे. आणि त्यातल्या त्यात काय होतं का एकदम माल ज्यावेळेस मार्केटमध्ये येतो तो मार्केट डाऊन होतं, म्हणजे चांगल्या मालाला सुद्धा काडीमोल बाजार मिळतो. मग अशा वेळेससुद्धा मी मार्केटमध्ये जास्त आवक झाली, मार्केट डाऊन झालं का सगळा जो फळं आहेत ही जांभूळ मी सगळं प्रोसेसिंग करून घेतो. त्यांचा फॉर्म्युला आहे आणि मग माझं लायसन वगैरे आहेत आणि मी स्वतः विक्री व्यवस्था उभी केलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याला डिमांडसुद्धा आहे. आणि मी जो ज्यूस बनवला आहे त्याच्यामध्ये एक थेंब पाणी नाही, एक साखरेचा कण नाही आणि कलरसुद्धा मिक्स नाही. फक्त योग्य प्रमाणात प्रिझर्वेटिव्ह आहे त्याच्यामध्ये. तो म्हणजे खूप काळापर्यंत 2 वर्षापर्यंत तो ज्यूस टिकतो. प्रत्येक शेतकऱ्याला माझं म्हणणं हेच आहे का बा फक्त विकत न करता बसता थोडंसं प्रोसेसिंगचं सुद्धा आपण पाहिलं पाहिजे आणि स्वतःचं मार्केट उभं केलं पाहिजे. म्हणजे एकही माझं गेल्या 3 वर्षामध्ये मी एकही माझं जांभूळ वायाला जाऊन देत नाही. तर सरासरी आता आपल्याला या ठिकाणी मुंबई आणि पुणा हे 2 मोठे मार्केट आहेत.
पुण्याचं गुलटेकडी मार्केट आणि मुंबईचं वाशी मार्केट. पण पुण्याचं प्रोसेसिंगचे युनिट जास्त आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये जवळजवळ 30 ते 40% फरक पडतो. मुंबई मार्केट खूप चांगलं आहे. त्या ठिकाणी आता सरासरी गेल्या वर्षी मला 350 रुपये किलोपर्यंत रेट मिळाला होता आणि ह्या वर्षी मला 450 रुपयापर्यंत रेट मिळाला एका किलोला. मी माझे स्वतःचं बॉक्स आहेत एक एक किलोचे आणि 450 पण एक नंबर मालाला 450 रुपये, 2 नंबर मालाला 350 ते 400 रुपये अशा प्रमाणात सध्या आता मार्केट चालू आहे. आणि मी माझी जी ज्यूसची बॉटल बनवली आहे त्यावर MRP माझी 500 रुपये आहे. 700 mlची बॉटल जी आहे ती मी 500 रुपयाला मार्केटमध्ये विकतो. जी बॉटल आहे ज्यूसची त्याला जो माल वापरतो आपण हा सरासरी 1.5 ते 2 किलोचा एका बॉटलसाठी माल लागतो, म्हणजे तेवढे फ्रूट लागतात. जांभळाला ॲक्च्युली ज्यावेळेस माझं प्रोसेसिंगचं युनिट नव्हतं आणि मी सगळा माल मार्केटमध्ये पाठवायचो आणि ज्यावेळेस आवक वाढायची तर त्यावेळेस सुरुवातीला मला ज्यावेळेस मी माल पाठवायचा तर मला त्यावेळेस म्हणजे 3 वर्षापर्यंत 300-350 रुपये मॅक्झिमम रेट मिळायचा. पण आवक वाढल्यानंतर तो रेट जवळपास 50 रुपये किलोपर्यंत येतो एक नंबर मालाचा. मग त्याच्यामध्ये खूप नुकसान व्हायचं माझं. मग त्याच्यामुळं आता मग प्रोसेसिंग चालू केल्यामुळं आता ते रेट माझे सरासरी मी जर ॲव्हरेज काढला मग ज्यूसचा आणि फळांचा तरी मी 200, 250, 300 रुपयापर्यंत किलोला ॲव्हरेज पकडतो. सरासरी तेवढं इन्कम होतं मला. झाडांना तुम्हाला खतं औषधं प्रॉपर देता आली पाहिजे. फळबाग जो असतो तर त्याला खतं औषधं आणि स्प्रे थोडाफार प्रमाणात लागतो, कारण 1-2 झाडं असेल तर शक्य नाही ती गोष्ट. पण तुम्ही जर मोठ्या प्रमाणात करत असाल, जसं माणसाला वेगवेगळ्या प्रकारचे जीवनसत्व हवी असतात तसं झाडांना सुद्धा आहेत. तर त्याला NPK असतं, मायक्रोन्युट्रन्स असतं, किडीचा प्रादुर्भाव असतो, बुरशीचा प्रादुर्भाव असतो, तर त्या प्रमाणातसुद्धा झाडाला पाहावं लागतं. आता जांभळाला बुरशीचं प्रमाण असं असतं, म्हणजे देठाला बुरशी येऊन सगळी फळं तुमची खाली येऊ शकतात, तुम्हाला किडीचासुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ शकतो. मग त्याच्यामुळं थोडंसं सॉफ्ट प्रमाणात हार्वेस्टिंगच्या आधी 1 महिन्याच्या आधी तुम्ही कीटकनाशक तुम्हाला ते द्यावं लागतं. आणि ज्यावेळेस हार्वेस्टिंग जवळ येतं, माल फुगतो, त्यावेळेस तुम्हाला बुरशीचं प्रमाण होतं, त्याच्यामध्ये बुरशी लागू शकते. मग बुरशीसाठी बुरशीनाशकसुद्धा तुम्हाला त्यांना देणं गरजेचं असतं. त्याचबरोबर फळांना, झाडांना NPKची गरज असते. तर सुरुवातीच्या काळामध्ये N मोठ्या प्रमाणात द्यावा लागतो, नंतर फळ जशी फळधारणा होती आणि P आणि K त्याचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागतं तुम्हाला. 4 एकरमध्ये माझी 200 झाडं आहेत. 200 झाडांमागे मला 10 लाखाच्या दरम्यान उत्पन्न दरवर्षी मिळतं आणि खर्च माझा सरासरी 2-1 लाख रुपये खर्च होतो. मजूर म्हणा किंवा शेणखत म्हणा खतं, औषधं वगैरे. आणि ज्यावेळेस हार्वेस्टिंगचा टायमिंग असतो त्यावेळेस हार्वेस्टिंग करणं, पॅकिंग करणं, त्यावेळेस पण मला मनुष्यबळ लागतं. असा 2 एक 2.5 लाखापर्यंत माझा खर्च होतो आणि सरासरी मला वर्षाला 8 एक लाखाच्या दरम्यान याचं वार्षिक उत्पन्न मिळतं मला बागेतून. ज्या शेतकऱ्यांना जांभळाची लागवड करायची त्यांनी शक्यतो आधी ज्या ज्या ठिकाणी बागा आहेत जांभळाच्या त्या तुम्ही पहा, तुमच्या जमिनीचा पण जो पोत आहे तो पहा आणि योग्य नर्सरीतून झाडं आणा. म्हणजे झाडं ही जातीवंत तुम्ही लावली पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही लावण्याचा निर्णय घेशाल तर जिथं मातृवृक्ष आहेत त्या ठिकाणाची योग्य नर्सरीतून तुम्ही ते झाडं आणली पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला चुकीच्या पद्धतीने झाडं येऊन 5-5 वर्ष सांभाळूनसुद्धा जांभळाच्या जांभुटे आलेले आहेत. मी स्वतः त्याचा अनुभव घेतलेला आहे. मग योग्य ठिकाणावरून तुम्ही नर्सरीतून झाडं घ्या. मी शेतकऱ्यांना हा सल्ला देईल का जर तुमच्याकडं थांबण्याची तयारी असेल 5 वर्ष, कारण जांभूळ पीक हे 5 वर्षानंतर चालू होतं सरासरी, 50-60 वर्षापर्यंत ते झाड राहू शकतात. बाकीची फळझाडं तुम्हाला सारखं सारखं 8-10 8-10 वर्षांनी बदलत राहावं लागतात, पण हे वन टाईम आहे. वन टाईम लावल्यामुळं एकदा 5 वर्ष व्यवस्थित काळजी घ्यायची आणि कायमस्वरूपी उत्पादन घ्यायचं. त्यामध्ये फक्त लावताना शेतकरी काय होतात का आता ताईपणामध्ये खूप झाडं लावतात, म्हणजे ज्याचं कॅपॅसिटी आहे ना 100-150पर्यंत झाडं लावणं योग्य आहे. पण काही शेतकरी 500, 1000, 2000 झाडं लावतात. तर ज्यावेळेस आता मी पाहतोय का फळ तयार फळ काढावं लागतं आणि त्याचा टायमिंग फक्त 2च दिवस तुमच्या हातात असतो. मग 2 दिवसामध्ये 1000 झाडं कधी कव्हर व्हायची? मग 100-200 झाडं, 300 झाडापर्यंत तुम्ही बुवा एक मजूर लावून वगैरे ते करू शकता. त्याच्यामुळं एक योग्य प्रमाणात तुम्ही झाडं लावली तर याच्यातून निश्चित शेतकऱ्याला अर्थार्जन आहे. फक्त एकाच ठिकाणी मार्केट उपलब्ध करून शक्य होत नाही. स्वतःचे पुण्यासारख्या ठिकाणी वेगळ्या मोठ्या सोसायटी आहेत, मुंबईसारख्या ठिकाणी वेगळ्या सोसायटी आहेत, छोटी मोठी गावं आहेत, त्या ठिकाणी स्वतःचं मार्केट तयार केलं पाहिजे. हे सर शेतकऱ्यांनी स्वतः तयार केलं ह्या गोष्टी तर याच्यामध्ये अर्थार्जन चांगल्याच निश्चित प्रमाणे शेतकरी समाधानी राहू शकतो.